तीन अक्षरी शब्द वाचन आणि लेखन मधला आज आपण दुसरा भाग पाहणार आहोत. तर आता मग पहिला शब्द लिहायला सुरुवात करूया. भ र त, भरत. रामाचे भाऊ, प्रभू श्रीरामांचे भाऊ भरत. अ भ य. बघा, तुम्ही मराठी शिकवा शिकवणार जेव्हा तुमच्या मुलांना तेव्हा त्यांना घरातल्या सगळ्यांची नावं लिहायला सांगा, आडनावं लिहायला सांगा, शहरांची नावं, पुन्हा मोठ्या मोठ्या स्टेटची नावं, मोठ्या मोठ्या सिटींची नावं, हे सगळं मुलांना लिहायला सांगा, जेणेकरून जेवढं काही ते लिहितील तेवढं त्यांना लवकर लिहिता येणार आहे. जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल, प्रॅक्टिस केल्याशिवाय शक्य नाही, लिहाय लिहिल्याशिवाय होणार नाही आणि तसंच वाचन केल्याशिवाय ही होणार नाही. व वाचायलाही तेवढंच हवं, कारण की वाचून वाचून आपल्या डोळ्यांना डोळ्यां खालून जेव्हा शब्द जातात, सेंटेन्सेस किंवा वाक्य जातात आपल्या डोळ्यांच्या खा आडून ती वाक्य शब्द सगळे जातात, तेव्हा ती आपल्या मा म्हणजे मेंदूमध्ये स्टोअर केली जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला हेही लक्षात राहतं की कोणता शब्द पाहून की याला ह्या ही वेलांटी असते, हा उकार असतो. नियम तर आहेतच, पण जेव्हा तुमच्या डोळ्या खालून ती वस्तू सॉरी जेव्हा तुमच्या डोळ्याखालून तो शब्द जातो तेव्हा तो तुम्हाला लक्षातही राहतो. म्हणून वाचन ठेवा, वाचन खूप गरजेचं आहे. आ आवड नाही, आपण पहिले काना मात्रा नसलेले घेऊया आणि मग पुढे जाऊन घेऊया बाकीचे. उ स ळ, उसळ. आपण भाजी बनवतो ना पातळ उसळ, उसळ. उदय, सूर्य उदय होतो असं म्हणतो किंवा उदय हे एक नाव पण आहे, उदय. उ थ ळ, उथळ म्हणजे जास्त खोल नसलेलं, वरच्यावर. उ ल ट, उलट. पुढचं लिहूया. स र ळ. आता आपण उलट लिहिलं तर आता सरळ लिहूया. स र ळ. ह ज र, हजर म्हणजे प्रेझेंट, प्रेझेंट असणे.
उ ग म, उगम म्हणजेच स्टार्टिंग पॉइंट, कुठून सुरुवात झाली आहे, उगमस्थान. बघा नदीचा असतो उगमस्थान, इथून ही नदी उगम उगम झालेला आहे हिचा असं बोललं जातं. उ ख ळ, उखळ, ज्याच्यात काढणं काढलं जातं, आजकाल नाही पाहायला भेटत एवढं. उखळ. उ घ ड, दरवाजा उघड म्हणतो ना आपण, उघड. ब ब ट न. खूप सारे व्हिडिओ मला बनवायचे आहेत, लवकरात लवकर मला आता व्हिडिओ बनवायचे आहेत. माझा प्रयत्न आहे की डेली व्हिडिओ टाकण्याचा, बघूया. पण व्हिडिओ नुसते टाकूनही फायदा नाही, तुम्ही लोकांनी ते पाहिलेही पाहिजे. आणि माझी रिक्वेस्ट आहे की व्हिडिओ स्किप करून पाहू नका, तर प्रयत्न करा की पूर्ण व्हिडिओ तुम्हा तुम्ही पाहाल, कारण की तुम्ही जो जर व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तो व्हिडिओ अजून लोकांपर्यंत पोहोचला जातो. आणि पूर्ण पाहणार असेल, वेळ असेल तेव्हा पहा हवं तर, पण पूर्ण पाहण्याचा प्रयत्न असू द्या. अ च ल, अचल. पुढचा शब्द घेऊया. अ म र, अमर. द ळ न, आपण दळण करतो ना, द ळ न. फ न स, फणसला जॅकफ्रूट असं म्हणतात इंग्लिशमध्ये, मराठीत फणस म्हणतात. आता उदय तर लिहिले आपण, उदर, उदर, उदर म्हणजेच पोट, स्टमक, त्याला उदर असं म्हणतात, उदरही म्हणतात, उदर असं म्हणत नाही, उदर, उदरही म्हणतात. व च न, वचन म्हणजेच प्रॉमिस, आपण एखाद्याला वचन देतो. आणि वा च न जे गरजेचं आहे खूप, आप कोणतीही भाषा असो ती सुधारण्यासाठी वाचन खूप गरजेचं आहे. मी लवकरच त्याच्यावर व्हिडिओ बनवा बनवणार आहे, वाचाल तर वाचाल. म खर, मखर म्हणजेच आपण सजावट करतो गणपतीची तेव्हा जे मखर बनवतो त्याला मखर असं म्हणतात. म ग न, मगन, हे एक नाव आहे मगन. म द त, आपण एखाद्याला हेल्प करतो, म द त. स रळ, सॉरी डबल झाला हा शब्द, ओके ठीक आहे. सरळ, स र क, आपण म्हणतो ना बाजूला सरक.
अ अ अमर लिहिले I think आपण, हो लिहिले, अमर लिहिले. आ व ड आवड म्हणजेच आपल्याला लाईक, एखादी गोष्ट आवडते, आवड. आ स न म्हणजेच आपण ज्याच्यावर बसतो, देवाचं वाचताना किंवा जेवताना काही करताना आपण आसन घेतो, त्याला आसन असं म्हणतात, आसन. आ का श आकाश. आकाश हे नाव पण आहे आणि आकाश म्हणजे स्कायला आकाशही म्हणतात मराठीत. आ वा ज का ग द त ला व त लला काना ला व. बघा नवीन मुलं मुलं जेव्हा पहिल्यांदा लिहित असतील, नवीन असेल, त्यांना एवढं जमत नसेल तर तुम्हाला प्रत्येक शब्दाला तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ पाहिले नसेल तर जरूर पहा. प्रत्येक शब्दाचा काना मात्राचा उच्चार तुम्हाला करायचा आहे, कारण की तेच बोलून बोलून त्यांच्या लक्षात राहतं. तर बघा इथे गा ढ व, मग गला काना गा हे बोलायचे तुम्हाला, गला काना गा. जेपर्यंत मुलं एक्सपर्ट होत नाही तेपर्यंत तुम्हाला असंच वाचन करत करत काना मात्रा बोलत बोलत शब्द लिहायचे आहेत, म्हणजे ते मेमराईज होतात, तुमच्या मेंदूमध्ये ते फिट होऊन जातं. गा ढ व भा र त भला काना भा र त ना र ळ ना नला काना ना र ळ वा न र वानर. सा सला काना सा ख र साखर. मा क ड माकड. बघा तुम्ही मुला मुलं जेव्हा शिकतील ना तेव्हा त्यांना मराठीमध्ये तुम्ही डिक्टेट करायचं, फळांची नावं, फुलांची नावं आणि मुलांना लिहायला लावायचे. ठीक आहे, चुका करतील ते, पण चुकेतूनच शिकतात, म्हणून सगळं काही लिहायला लावा मुलांना. माकड. आणि ह्या वॅकेशनचा हा सगळा वापर करून घ्या तुम्ही. माकड. च म चा च म चला काना चा चमचा. वा वला काना वा क ड. बघा माकडवरून मला वाकड शब्द आठवला. वाकड ही पुण्याच्या इथे एक सिटी आहे. वाकड.
पा ळ ना, पला काना पा, ळ न ला काना ना. न कोणता न कधी वापरायचा त्याचाही व्हिडिओ पेंडिंग आहे. सॉरी, खूप सारे कमेंट आहेत वेगवेगळ्या व्हिडिओंवर की ह्याचा व्हिडिओ बनवा, त्याचा व्हिडिओ बनवा, पण मी आता लवकरच प्रयत्न करणार आहे. भला काना भा क र, भा क र. एक नागेश दादा आहेत, त्यांची एक विनंती आहे, ती तिचाच व्हिडिओ मी पहिला बनवणार आहे की कोणता. पुढचा शब्द लिहूया. वानर लिहिलंय का आपण? वानर, ओके लिहिलंय. बा बला काना बा, जा जला काना जा, र बाजार. पुढचा शब्द घेऊया. च प लला काना ला, च प ला, च प ला. अ र ब, अ र ब, अ र ब. अ अ र अ ट क, अटक, एखाद्याला अटक करणे. अ ल ग, अलग म्हणजेच वेगळे. अ क्ष य, अक्षय हे नाव पण आहे आणि अक्षय ही एक तिथी पण आहे, अक्षय तृतीया. अक्षय. अ म ल, अमल, अंमलबजावणी, अंमलबजावणी करणे आपण असं म्हणतो, अमल. उरक, उरक, उरक आपण बऱ्याचदा म्हणतो उरक, तुझं काही आहे ते पटकन उरक, उरक. आ र अला काना आ र सा, आ र सला काना सा, आरसा. वा, बघा मला रायमिंग वर्ड पण आठवतात बऱ्याचदा, म्हणून मी त्याच्या खालोखाल लगेच लिहून घेते. वला काना वा र सला काना सा, वारसा म्हणजेच वारसा हक्क. पिढ्यानपिढ्या एखादी गोष्ट चालत आली तर त्याला वारसा म्हणतात, तो त्यांचा वारसा आहे. आ अला काना आ, रा रला काना रा, म, आ राम. बघा आपण एवढे सारे शब्द आज घेतलेले आहेत, हे सर्व तुम्हाला तुमच्या मुलांकडून लिहून घ्यायचे आहेत. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त मुलांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत, विद्यार्थिनींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.